जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला. भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला. जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला. भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला. रमा प्रेमळ मनाची होती दयाळू मायाळू, चिला पिल्लांना जीव लावी अशी होती हो कनवाळू. रमा प्रेमळ मनाची होती दयाळू मायाळू, चिला पिल्लांना जीव लावी अशी होती हो कनवाळू. जातो पळून अंधार त्या बघून समईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला. माझ्या भीमाच्या संसारी आली श्रावणी हिरवळ, संसाराच्या मळ्यात जणू सुगंध दरवळ. माझ्या भीमाच्या संसारी आली श्रावणी हिरवळ, संसाराच्या मळ्यात जणू सुगंध दरवळ. मळा भीमाचा रमान कष्ट करून फुलविला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला. नवकोटी हा समाज शोभे ओटीत रमाच्या, नाव हृदयी कोरून तीन ठेवल भीमाच्या. नवकोटी हा समाज शोभे ओटीत रमाच्या, नाव हृदयी कोरून तीन ठेवल भीमाच्या. करण्या संसार भीमाचा तीन देह हा झिजविला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला. जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला. भीम आवडीन बोले रामू रामू रमाईला. भीम आवडीन बोले रामू.